अबीर गुलाल ही नवी मालिका कलर्स मराठी वाहिनीतर्फे सत्तावीस मे पासून प्रसारित होतीये. घराघरात घडणाऱ्या आणि आपल्याशा वाटणाऱ्या या कथेला आणि मालिकेतील नाविन्यपूर्ण प्रसंगांना रसिक निश्चितच पसंती देतील असा विश्वास मालिकेतील कलाकारांनी व्यक्त केला. आज या कलाकारांनी B News कार्यालयाला भेट दिली. कलर्स मराठी वाहिनीच्या वतीनं अबीर गुलाल या नव्या मालिकेचं प्रसारण सत्तावीस मे पासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर या मालिकेतील पायल जाधव, गायत्री दातार आणि अक्षय केळकर यांनी B News कार्यालयाला भेट दिली. एक सावळी मुलगी एका गोऱ्या कुटुंबियांच्या घरात तर गोरी मुलगी सावळ्या श्रीमंत घरात जाते. सावळ्या मुलीचं नाव श्री तर गोऱ्या मुलीचं नाव शुभ्रा असून शुभ्रा तिच्या आईवडिलांची लाडकी आहे, पण त्यांच्या सावळ्या वर्णामुळे ती आईवडिलांसोबत वाईट वागते. तर श्रीच्या घरात सगळे गोरे असून तिचे वडील तिला सावळ्या रंगामुळे वाईट वागणूक देतात. श्रीचा स्वभाव मनमोकळा, निरागस आणि प्रेमळ तर शुभ्राचा रागीट स्वभाव या मालिकेत पाहायला मिळतोय. ही मालिका प्रेक्षकांना नक्की आवडेल असा विश्वास कलाकारांनी व्यक्त केलाय.
याची वैशिष्ट्ये अशी आहेत की खूप वेगवेगळ्या घटना वेगवेगळी पात्र पात्रांच्या निगडीत घडत आहेत. आणि मला कायमच एक वाटणारी विशेष गोष्ट म्हणजे स्ट्रगल असतो पात्रांचा, जो आपल्याला बघायला फार आवडतं की कसं ते त्याच्यावरती सोल्युशन काढतायत, कसा त्याच्यावर पर्याय शोधून काढतायत. तर प्रत्येक पात्राचा एक वेगवेगळा स्ट्रगल आहे, तर तो फार इंटरेस्टिंग आहे बघायला. आणि प्रत्येक एपिसोडमध्ये नव्याने काहीतरी गोष्ट घडते, मग त्याच्यावरती ते कसं फिगर आउट करतात.
माझी भूमिका अगस्त्य नावाचं कॅरेक्टर आहे. अं, जसं मी म्हटलं की ते अतिशय गोड आहे, आजूबाजूला तुम्हाला दिसेल मदत करताना. ती श्रीमंत आहे पण त्याला कुठलाही माज नाही आहे. सेवन स्टार हॉटेल्स, सात हॉटेल का पाच हॉटेलचा मालक आहे तो. अं, पण अं, त्याला स्ट्रीट फूड कसं बनतं किंवा कॅटर्स कॅटरिंगमध्ये बाहेर कसं कामं चालतात एकदम एकदम बेसिक लेवलला, सो ते शिकण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्या इतक्या मोठ्या हॉटेल्समध्ये सुद्धा ती टेस्ट कशी आणता येईल. आणि तो आपल्या ह्या सगळ्या गोष्टी लपवाछपवी करतोय, त्यात श्रीला मदत करतोय, श्रीला जे हवं ते मिळवू देतोय. त्याचाही या वर्णभेदावर अ, आक्षेप आहे. आणि त्याच्याही त्याचा एका नशिबाशी संबंध आहे की अ, जसं आता आता तुम्ही नवीनच प्रोमो पाहिला असेल की आवाज कोणाचा आणि दिसतंय कोण यातला फरक त्याला अजून कळला नाही. ती एक गंमत आहे, तो एक ट्विस्ट आहे. सो मजा येणार आहे कॅरेक्टर करताना.
खूप स्ट्रेट फॉरवर्ड, खूप अम, काय म्हणतात, कॉन्फिडंट अशी ही मुलगी आहे आणि अ, अजिबात काही शुगर कोट करून ती सांगत नाही. तिला जसं वाटतं तसं ती बोलते. अ, श्रीमंतीत वाढलेली आहे, अ, लाडावलेली आहे आणि अ, तिचं स्वतःचं एक रेडिओ स्टेशन आहे. सो अशी ही भूमिका मी पहिल्यांदाच करते. ह्याच्या आधी मी जे काही काम केलं आहे ते खूप वेगळं होतं ह्याच्यापेक्षा आणि अ, त्यामुळेच ही भूमिका करायला अ, मला खूप एक्सायटेड वाटतं आहे.
सत्तावीस मे पासून रोज रात्री साडेआठ वाजता ही मालिका प्रसारित होणार असून ती सर्वांनी पाहण्याचं आवाहनही कलाकारांनी केलंय.